आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
आज आम आदमी पार्टी जिल्हा जळगावतर्फे चाळीसगाव नगरपरिषदेने नवीन मुख्याधिकारी सौरभ जोशी यांची भेट घेण्यात आली व नवनियुक्त अधिकाऱ्यांना आम्ही आज शहरातील अनेक प्रश्नांबाबत त्यांच्यासमोर पाढा वाचला. आज जर बघितलं तर चाळीसगाव शहराची परिस्थिती अति अतिशय दयनीय झालेली आहे. रस्त्यावरच्या अतिक्रमणाबाबत जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारात गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव केला जातो. गरिबांचे अतिक्रमणं लगेच हटवले जातात आणि मोठ्या उच्चभ्रू लोकांचे किंवा राजकीय लोकांचे दबावाखाली येऊन मोठ्या लोकांचे अतिक्रमण काढले जात नाही, असा दुजाभाव होता कामा नये म्हणून आम्ही हे निवेदन देण्यात आलं आहे. त्यानंतर आम्ही अनेक अशा प्रश्नांवर निवेदन देण्यात आलं आहे जे सर्वसामान्य लोकांच्या रोज जीवनात त्यांना ज्या समस्या भेडसावत असतात त्याच्याबद्दलचं आमचं निवेदन आहे. त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा आम्ही समावेश केलेला आहे. मोकाट कुत्र्यांचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर हिरापूर रोडला एक गतिरोधकचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नांवर आम्ही आज हे सगळे प्रश्न मुख्याधिकाऱ्यांसमोर मांडून तसे निवेदन दिलेले आहे.
प्रामुख्याने चाळीसगाव शहरात पूर्वी जे शौचालय होते तर ते शौचालय आज कुठेतरी हटवले गेलेले आहे. आणि आज चाळीसगावला लागून जे आजूबाजूचे खेडे आहेत तर त्या खेड्यातील काही लोक चाळीसगावमध्ये येतात, अर्थार्जनासाठी येतात, काही कामांसाठी येतात, तर त्यावेळेला त्यांना शौचालयाची व्यवस्था इथे नाही आहे. त्यातल्या त्यात जे बंकट वाचनालय आहे, बंकट वाचनालयाच्या पा मागच्या बाजूला शौचालय आहे, तर तिथे ते ओसाड आणि तिथे घनकचरा खूप प्रमाणात साचलेला आहे. त्याच्याने तिथल्या नागरिकांना खूप जास्त त्रास सहन करावा लागतो आहे. तिथल्या महिलांना येता जाता तिथे ते घाणीचं दृश्य बघावं लागतं आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राहुल पाटील, तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी चाळीसगाव. आज रोजी नवनियुक्त नगर नगरपालिकेचे सी ओ यांची भेट घेऊन आमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल जाधव तसेच जिल्हा महिला अध्यक्ष ॲडव्होकेट गोंधळी यांच्या मार्गदर्शनाने आज रोजी जाऊन निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात मोकाट गुरे तसंच रस्त्यांवर पडलेले खड्डे, त्यानंतर जे काही शौचालय आहेत, महिला पुरुष यांचे होणारे हाल या बाबतीत आम्ही निवेदनं दिलेली आहेत. वेळोवेळी जो काय घनकचरा किंवा इतर स्वरूपाचा कचरा रस्त्यांवर साचलेला आहे त्याची साफसफाई करावी या माध्यमातून आज रोजी निवेदन देऊन त्यांच्याकडून साफसफाईची मागणी केलेली आहे. यापुढे भविष्यात अशाच प्रकारचे आंदोलन आम्ही जनतेसाठी करणार आहोत आणि तो कयास आमचे जिल्हाध्यक्ष राहुल जाधव यांनी बांधलेला आहे. धन्यवाद.